नमस्कार मित्रांनो, Apali property यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच बाजूचे बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून असेच प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. तसेच मित्रांनो, आपली देखील शेतजमीन विक्रीस असल्यास तुम्ही जाहिरातीसाठी आमच्याशी संपर्क साधू शकता. तर चला मित्रांनो, आज आपल्याकडे जी शेतजमीन विक्रीसाठी आलेली आहे त्याविषयी माहिती पाहूया. मित्रांनो, आज आपल्याकडे संपूर्ण बागायती अशी तेरा एकर शेतजमीन विक्रीस आलेली आहे. या शेतजमिनीमध्ये येण्यासाठी तुम्हाला पक्का असा डांबरी रोड आहे. हा रोड तुम्हाला तुमच्या शेतजमिनीपर्यंत घेऊन येतो. मित्रांनो, पाण्यासाठी जर म्हणाल तर तुम्ही इथे दोन विहिरी आहेत. या दोन विहिरीद्वारे संपूर्ण तेरा एकरला पाणी दिले जाते. एक जी विहीर आहे ती संपूर्ण जुन्या दगडी बांधकामामध्ये बांधण्यात आलेली आहे. तसेच दुसरी जी विहीर आहे ती नवीन पद्धतीने बांधण्यात आलेली आहे. मित्रांनो, या जमिनीमध्ये तुम्हाला अडीच इंचीची पाईपलाईन देखील मिळते. या पाईपलाईनद्वारे तुम्ही संपूर्ण क्षेत्रामध्ये पाणी देऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, सध्या या क्षेत्रामध्ये कापूस हे पीक आहे आणि किती उत्तम प्रकारे हे पीक आलेले आहे हे तुम्हाला दिसत असेल. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, संपूर्ण क्षेत्रामध्ये अडीच इंचीची पाईपलाईन तुम्हाला उपलब्ध आहे. तसेच मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकत असाल तर या शेतजमिनीमध्ये कापूस तसेच ऊस हे पीक आहे. मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये काही ऊस हे पीक नवीन आहे तर काही जुने आहे, कारण की प्रमुख पीक इथे कापूस तसेच ऊस हेच घेतले जाते. मित्रांनो, उत्तम प्रकारे येथे ऊसाचे पीक येऊ शकते, कारण की या जमिनीची माती जी आहे ती अगदी काळी कसदार अशा स्वरूपाची आहे. तेथे पाणी साठवून ठेवण्याची क्षमता भरपूर असते. त्यामुळे तुम्ही येथे वर्षभर ऊस, कापूस किंवा फळबाग हे कुठलेही पीक घेऊन भरघोस उत्पन्न घेऊ शकता. मित्रांनो, ही जमीन अगदी गावालगत आहे. तसेच मित्रांनो, इथून साखर कारखाना हा फक्त तीन किलोमीटरवरती आहे. म्हणजे जर तुम्ही इथे ऊसाचं पीक जर घेतले तर तुम्हाला अगदी तीन किलोमीटरवरतीच साखर कारखाना आहे. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, या संपूर्ण शेतजमिनीमध्ये पाच एकरमध्ये ऊसाचे पीक आहे. तसेच मित्रांनो, जमिनीची माती ही अगदी काळी कसदार आहे. जर तुम्ही विजेची सुविधा जर म्हणाल तर येथे प्रत्येक विहिरीवरती थ्री फ्यूजचे कनेक्शन तुम्हाला उपलब्ध आहे. म्हणजे तुम्हाला विजेची इथे संपूर्ण सुविधा आहे. प्रत्येकी दोन्हीही विहिरीवरती तुम्हाला वीज उपलब्ध आहे. मित्रांनो, ही जी शेतजमीन आहे ही संपूर्ण बागायती अशी शेतजमीन आहे. मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये तुम्ही ऊसाव्यतिरिक्त दुसरे कुठलेही पीक घेऊ शकता, कारण येथे कुठलेही पीक येऊ शकते. मित्रांनो, या शेतजमिनीमध्ये जी विहीर आहे ती विहीर संपूर्ण पाण्याने भरलेली विहीर आहे. त्यामुळे येथे तुम्ही बाराही महिने शेतामध्ये पाणी उपलब्ध होईल या पद्धतीने ही शेतजमीन आहे. मित्रांनो, या शेतजमिनीचे वैशिष्ट्य म्हणजे अगदी गावालगत आहे. तसेच मित्रांनो, डांबरी रोड आहे जो तुम्हाला तुमच्या क्षेत्रापर्यंत घेऊन येतो. तसेच मित्रांनो, पाण्यासाठी दोन विहीर आहेत, त्या विहिरीवरती तुम्हाला विजेचे कनेक्शन आहे. तसेच मित्रांनो, जर तुम्ही या क्षेत्रामध्ये ऊसाचे पीक जर घेतले तर तुम्हाला साखर कारखाना अगदी तीन किलोमीटरवरतीच आहे. त्यामुळे हे जे क्षेत्र आहे ते संपूर्ण सुखसुविधेने युक्त असे शेतजमीन आहे. तसेच मित्रांनो, संपूर्ण शेतजमिनीसाठी येथे तार कंपाऊंड केलेले आहे. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही गोष्टीची येथे काहीही खर्च करण्याची आवश्यकता नाही आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज ही शेतजमीन आपल्याकडे विक्रीसाठी आलेली होती. मित्रांनो, ही शेतजमीन प्रति एकरी एकवीस लाख या किमतीने विकण्यासाठी आलेली आहे. जर तुम्हाला ही शेतजमीन आवडली असेल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती फोन करा, तुम्हाला या शेतजमिनीची आपण व्हिजिट करून दिली जाईल. तसेच मित्रांनो, ही शेतजमीन अगदी बागायती असल्यामुळे तसेच मित्रांनो, तुम्हाला राहण्याच्या दृष्टिकोनातून पण ही शेतजमीन योग्य आहे. म्हणजे तुम्ही येथे घर किंवा फार्म हाऊस बनवून येथे राहू शकता. तसेच मित्रांनो, जर तुमचे स्वप्न बागायती शेतजमीन घेण्याचे जर असेल तर ही शेतजमीन खरेदी करून तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही शेतजमीन आज विक्रीस आलेली आहे. धन्यवाद.